WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शौर्य दिन पानिपत (बसताडा) येथे मोठ्या उत्साहाने साजरा. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 14 जानेवारी रोजी पानिपत (बसताडा) हरियाणा येथे देशभरातील अनेक मराठी शिवप्रेमी शौर्य दिन साजरा करण्यासाठी मोठ्या संख्येने जमले होते. याप्रसंगी अनेक मान्यवरांना राष्ट्रपती सन्मानित डॉ. अल्पना चौगुले यांनी रेखाटलेले शिवराज्याभिषेक सोहळा पेंटिंग देऊन त्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी मराठा जागृती मंचचे वीरेंद्रजी वर्मा, माननीय डॉ. वसंतराव मोरे (थोर इतिहास संशोधक), मंचाचे राष्ट्रीय समन्वयक श्री मिलिंद पाटील, कॅबिनेट मंत्री माननीय श्री प्रतापराव जाधव, बसताडा गावचे सरपंच सुरेश फौजी व स्वामी स्वरूपानंद आनंद, डॉ. सोपान चौगुले व देशभरातून आलेले मराठी शिवप्रेमी संघटना व हरियाणातील शिवप्रेमी जनता मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी कोल्हापूरचे डॉ. सोपान चौगुले यांनी शिवराज्याभिषेक चित्रातील संदेश, स्वातंत्र्य समता, बंधुता व शिवाजी महाराजांचे जनतेवरील प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता या गोष्टी इतिहास संशोधक डॉ. वसंतराव मोरे व अनेक मान्यवरांनी सांगितलेल्या गोष्टी सांगून हे चित्र भावी पिढीस आपल्या इतिहासाची आठवण व सदोदित प्रेरणा देत राहील हे त्यांच्या मनोगतातून जनतेसमोर व्यक्त केले. त्याचप्रमाणे प्राध्यापक श्री किरण पाटील कोल्हापूर यांनी महाराजांचा स्फूर्तिदायी पोवाडा आपल्या खड्या आवाजातून लोकांना मंत्रमुग्ध केले. अनेकांनी स्फूर्तिदायक कला सादर केल्या. यावेळी अनेकांनी पानिपतच्या मातीमध्ये आपल्या शूर लाखो मराठ्यांचे रक्त सांडले त्याची आठवण व इतिहासापासून सर्वांनी राष्ट्रप्रेमाची खऱ्या अर्थाने प्रेरणा घेण्याबाबत भाषणातून व्यक्त केले. डॉ. वसंतराव मोरे यांनी आपल्या आयुष्याची बहुमूल्य वर्ष खर्च करून हरियाणातील रोड मराठा यांची स्वतःची ओळख त्यांच्या संशोधनातून सिद्ध करून ते पानिपत येथे लढलेले मावळे यांचे वंशज असल्याचे सिद्ध केले व त्याबद्दल त्यांच्या सर्वांच्या वतीने त्यांच्या कार्याची दखल घेऊन मानपत्र व रोख रक्कम 1 लाख व शिवराज्याभिषेक पेंटिंग देऊन भव्य सत्कार करण्यात आला. वरील कार्यक्रमाच्या आयोजनामध्ये मराठा जागृती मंच व मिलिंद पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे. या कार्यक्रमाच्या आयोजनाचे अनेक वर्ष श्री मिलिंद पाटील, डॉ. वसंतराव मोरे व मराठा वीरेंद्र वर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.